आज रोजी श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव या ठिकाणी संपन्न झालेला आहे या ठिकाणावर श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र भूमीमध्ये वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र संयुक्त विद्यमाने श्रामनेर प्रशिक्षण केंद्र खुरगाव येथे थायलंडवरून पूज्य भदंत फाम महाप्रपत झिरा वांगसो झिरापोंग मते जे सहायक मुख्य भंते वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्टचे आहेत डॉक्टर पोरंचाई धम्मो अध्यक्ष वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय क्रिटुन्या श्रीखम समन्वयक थायलंड इंडिया पिलिग्रेमेज टूर्स वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच आ, एच एस यू टू झ्युलिन प्लिंट ऑफ इस्ट तायबान वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि माननीय डॉक्टर मिथिला चौधरी जॉईंट सेक्रेटरी जनरल वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तसेच माननीय डॉक्टर रथ विबून सल्लागार वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि या ठिकाणावर माननीय सी एल फूल माजी अध्यक्ष राज्य अनुसूचित जाती जमाती आयोग मुंबई महाराष्ट्र तसेच सन्माननीय समाजभूषण डॉक्टर भीमरावदादा हत्ती आंबेरे व्हाईस चेअरमन मुख्य डेव्हलपमेंट अँड एन्पावरमेंट ऑफ वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट संस्थापक अध्यक्ष संबोधी महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष आहेत भीमरावदादांच्या दादांच्या माध्यमातून अतिशय हा नेत्रदीपक सोहळा आणि डॉक्टर मिथिलाजी यांच्याही म्हणजे पुढाकारातून या ठिकाणावर थायलंडचं आहे शेंटर जे जगप्रसिद्ध आहे त्या ठिकाणावरील सेकंड नंबरचे दोन्ही बनते जे एकदम उच्च कोटीचे असलेले या साध्या खेड्यामध्ये एक छोट्याशा गावामध्ये आपल्या श्रामणी प्रशिक्षण केंद्रामध्ये त्यांनी भेट देऊन या ठिकाणावर त्यांनी कठीण चिवरदान माझ्यासाठी थायलंडवरून आणलं माझा बहुमान सन्मान केलेला आहे त्यामुळं आयुष्यभर म्हणजे वर्ल्ड बुद्धिस्ट अलायन्स ऑफ बुद्धिस्ट आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या मी कायम ऋणात राहून धम्मकार्यासाठी बळ देण्याचं काम या संस्थेनं केलेलं आहे या ठिकाणावर श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या निर्माणासाठी एक लाख चार हजार रुपयेसुद्धा त्यांनी या ठिकाणावर दानसुद्धा दिलेलं आहे निश्चितपणाने येणाऱ्या भविष्यकाळांमध्ये महाराष्ट्र आणि देशातलं हे एक प्रभावी धम्माचं केंद्र राहील या ठिकाणावर हजारो भिक्षू निर्माण होत आहेत आणि श्रामनेरसुद्धा दोन हजार आतापर्यंत झालेले आहेत काही महिलाही श्रामनेर दीक्षित झालेल्या आहेत येणाऱ्या काळामध्ये जागतिक लेवलचा दर्जा याला निश्चितपणाने मिळेल त्यासाठी आम्ही त्यासा वाटचाल करू तसे परिश्रम घेऊ कठीण चिवर महत्व काय कठीण चिवरदान अतिशय पवित्र असलेले हे कठीण वरदान आहे जे की सर्व शिवल्याच्या नंतर काही देशाच्या वेगवेगळ्या वेग परंपरा आहेत हातानं म्हणजे याचा धागा एक एक जोडला जातो वेळूच्या कमडी इकडून एक इकडून एक, एक लावून आणि त्याच्यामधून काही धागे ओवल्या जातात असं एक जीव त्याला एकरूप करून कुणाचे हात पाय जे लागलेले असतात त्यामुळं जे तपस्वी त्यागी भिक्षू महाथेरो थेरो असतात ते परित्राणसुद्धाचा पाठ करून रात्र रात्रभर शिवेपर्यंत म्हणजे त्याचा परित्राण पाठ होतो त्यानंतर परत अजून ते चिवर स्वच्छ केल्याच्यानंतर अजून थेरो महाथेरो हे परित्राणसूतचा पाठ करून त्याला परिशुद्ध करत असतात आणि ते वर्षात एखाद्याच म्हणजे विहाराची निवड करून एखाद्याच बनतेना वर्षामध्ये ते थाय कठीण चिवरदान त्या ठिकाणावर संघाला केल्या जाते त्यामुळं आपलं म्हणजे एक कुशलकर्म म्हणावं ते आपल्या श्रामनेर प्रशिक्षण केंद्रामध्ये थायलंडवरून कठीण चिवरदान इथे घेऊन आले त्याबद्दल मी त्यांचे खूप आभारी आहे आपल्या सर्वांचंही मंगल हो